स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर मी दोन दिवस झाले व्लॉग नाही टाकला, तर कारण की माझे व्हिडिओज काढलेले नव्हते, तर त्यासाठी मी नाही टाकले व्लॉग. तर मला कमेंट पण आल्या का नाही व्हिडिओ व्लॉग टाकला. तर मी आज बनवलेले आहेत पोहे आणि आज सांगते तुम्हाला मी जाणार आहे आमच्या गावाकडे. तर मस्त पार्लरमध्ये गेलो आणि आलो नंतर घरी आणि नंतर मग आम्हाला जायचं होतं आज गावाकडे वाळुंजला. तर वहिनी भैया घ्यायला येणार होते, तर मग आम्ही सगळं आवरलं आणि आलो. मग नंतर आम्ही जेवायला गेलो, हॉटेलमध्ये जेवलो आणि नंतर मग डायरेक्ट आम्ही नगरमधून घरी पोहोचलो. तर मी अशा प्रकारे व्लॉग बनवलेला आहे लॉंग. सगळ्यांनी व्हिडिओ पहा, खूप सारं प्रेम द्या. तुमचं खूप प्रेम कमी झालेलं आहे आता आणि खूप सारे कमेंट आलेले आहेत मला, त्याची पण रिप्लाय देणार आहे मी लवकरच.